त्या सर्व माऊलींना, इथं सर्व जमलेले बंधू भगिनींना मी एवढंच म्हणू इच्छिते की घरातल्या घरात सत्कार होत नसतो, घरातल्या घरात आईचं महत्व कळत नसतं. ते महत्व आज सर्वांना डोळे उघडून कान शाबूत ठेवून प्रवीणने जागृत केलेलं आहे. आणि अशा आदर्श आया मिळवल्या त्यांनी. खरोखर मी आमच्या अध्यक्षताईंबद्दल सांगायचं, खरोखर आदर्श आहे. तीन मुलांना घडवलं, संसारात मुलांची लाईन लावली, एक आदर्श शाळा म्हसाबादमध्ये सुरू केलेली आहे. अशा ह्या आईला काय म्हणावं? आज ती आई किती मोठ्या पदावर आहे. माझं म्हणजे परिचय एवढा असा की माझे मिस्टर ते B.Ed एका वरतीच होते दोघं जण, त्याच्यामुळे ते झालं. पण त्या पण एक कवी, एक लेखिका आहे, सुंदर कविता करतात, एक लेखिका आहे, लेख लिहितात. त्यांचाही सत्कार झाला पाहिजे, केला गेला पाहिजे, केला असेल. पण मी असं प्रवीण म्हणते की आम्हाला हा जो आज प्रवीण मिळालेला आहे, आमच्या सर्व आयांचा तो श्रावण बाळ आहे. अशा या श्रावण बाळाचा सत्कार आमच्या पोटी आलेल्या आयांनी करू नये. तर आम्हाला आज आमच्या या मुलाचा सत्कार आणि आदर्श पुरस्कार ज्या महिलांनी दिलेला आहे त्या येऊन त्याचा आणि सुनबाई यांनी यावं आणि त्यांनी आमच्या आईचा सत्कार मुलाने करावा असे मी त्यांना विनंती करते आणि त्यांनी सत्काराला.